ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाली भाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक विद्यालयात कारागृहातील कैदी बांधव, पोलीस बांधव, रिक्षावाले दादा, दिव्यांग दादा यांना राखी बांधत असे दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपत रक्षाबंधन कार्यक्रम करत असतात. यावर्षी सीमेवरील जवानांना इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींनी राख्या पाठवत पोस्टकार्डच्या माध्यमातून भावनिक पत्र लिहत रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील, शाळेचा विद्यार्थी सेवानिवृत्त सैनिक हवालदार सुरेश यादव यांच्या पत्नी स्मिता यादव व केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील आसाम येथे कार्यरत असलेला शाळेचा माजी विद्यार्थी प्रकाश दंडवते प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. स्मिता यादव विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाल्या, चांगलं जीवन जगण्यासाठी शिक्षण हे शस्त्र महत्त्वाचं आहे. शिका आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आपल्या भारतासाठी योगदान द्या. सीमेवरील जवान जसे देशाचं रक्षण करतात तसे आपले कर्तव्य आहे देश रक्षणाचे. आपण प्रत्येकाने ठरवले पाण्याची बचत करणार, प्रदूषणावर आळा घालणार, प्लास्टिकचा वापर नाही करणार, एवढं जरी केलं तरी आपलं देशसेवेसाठी खूप मोठं योगदान ठरेल. राख्या आणि विद्यार्थ्यांनी लिहिलेली पत्र सीमेवर कार्यरत असलेले सैनिक, शाळेचे माजी विद्यार्थी यांच्या पत्त्यावर स्पीड पोस्टने पाठवण्यात आल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षक गणेश पाटील यांनी केलं तर आभार सहशिक्षिका संगीता पाटील यांनी मानलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.